भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वगुरु, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्षा, महिला आघाडी व सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी, तासगाव तालुका. आमच्याकडे fridge, washing machine, LED TV, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक, सांगली रोड, ST आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर 7447387135, 9970387135.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव येथील बसस्थानक चौकात विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. तासगाव येथील बसस्थानक चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुका यांच्या वतीने लाडू वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुका महिला आघाडी अध्यक्ष सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्ष सनी गायकवाड, सदस्या द्रौपदी वनसोडे व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.